अक्षरी चौसष्ट हजार रुपयामध्ये याची खरेदी झालेली आहे. एकंदरीत <clears throat> चौसष्ट हजार म्हणजे दोन हजार दोन साली चौसष्ट हजार रुपये दाखवण्यात आलेला आहे. हे धोंडीबा रामा महार, गागरगाव, राहणार अ, अ, गागरगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. वीस पाच दोन हजार दोन मध्ये ही खरेदी झालेली आहे. तर यांचं असं मत आहे, म्हणणं आहे की <clears throat> यांचं म्हणजे जे खरेदी देणारे जे लोक आहेत, म्हणजे हे धोंडीबा रामा महार, भगवान रामा महार, पांडुरंग रामा महार यांनी दोन हजार दोन साली खरेदी खत दिले असं ह्या खरेदी खतावरून एकंदरीत दिसतंय. परंतु या लोकांचा मृत्यू म्हणजे धोंडीबा रामा महार, गागरगाव यांचा मृत्यू जो आहे तो एकोणीसशे शहाण्णव ला झालाय, सात पाच एकोणीसशे शहाण्णव, बरोबर आहे असंच. आणि दुसरा मृत्यू पांडुरंग रामा लोंढे यांचा मृत्यू, मृत्यूची तारीख बावीस अकरा दोन हजार बावीस अकरा एकोणीसशे पंच्याण्णव ला मृत्यू आणि हा सात पाच शहाण्णव म्हणजे एक वर्षाचा फरक आहे ह्या मृत्यूमध्ये. हे दिसतंय का? हे हे पण दाखवा असं व्यवस्थित.